जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कार्तिक महिना म्हटलं की दीपावली व दीपोत्सवाचा सण. तिमिरातून तेजाकडे आणि अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारा हा सण म्हणतात. दारोदारी, मंदिरात आणि परिसरात दीपोत्सव दिव्यांचा झगमगाट पाहायला मिळतो. अशाच पद्धतीने इंगळी तालुका हातकणंगले येथील श्री हनुमान मंदिरात शनिवारचं औचित्य साधून कार्तिक दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. इंगळी गावचे मुलुकी पोलीस पाटील श्री पोपट पाटील यांच्या हस्ते दीपपूजन करून मंदिर व परिसरात दिव्यांची रोषणाई करण्यात आली. दिव्यांच्या प्रकाशाने मंदिर व परिसर उजळून निघाला. तदनंतर श्री पोपट पाटील यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं. प्रत्येक शनिवारी हनुमान मंदिरात रात्री ठीक आठ वाजता आरती करण्याची परंपरा कायम आहे. या आरतीसाठी भक्त, भाविक, महिला, बालक उपस्थित असतात. चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. असंख्य भाविक या भक्तिसुख सोहळ्याचा लाभ घेतात. या कार्तिक दीपोत्सव सोहळा प्रसंगी इंगळी गावचे मुलुकी पोलीस पाटील श्री पोपट पाटील यांच्यासह गोल्डन ग्रुपचे सदस्य, भाविक भक्त, महिला, बालक व ज्येष्ठ नागरिक यांनी उपस्थित राहून दीपोत्सव, आरती व दर्शनाचा लाभ घेतला. सत्यमुख प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.